नमस्कार मंडळी, चुकीच्या मार्गाचा प्रचार करून हे हिरो हिरोनी जे ऑनलाईन रमीची ॲडव्हर्टाईज करतात, त्याचे ब्रँड अँबॅसिडर बनतात आणि जंगली रमी पे आओ ना महाराज म्हणतात आणि ह्या जंगली रमीतून याला इतके मिळाले, त्याला तितके मिळाले आणि काही लोकांना कष्ट न करता फास्ट श्रीमंत होण्याच्या नादात आणि बसल्या बसल्या कसे तरी पैसे कमवण्याच्या याच्यामध्ये हव्यासापोटी ह्या लोकांच्या जाहिरातीला बळी पडून याच्या नादी लागून स्वतःचं कुटुंब उद्ध्वस्त करून घेतात, स्वतःचं जीवन संपवून घेतात, आपल्याबरोबर कुटुंबातील सदस्यांना पण संपवतात. हे किती दुर्दैवी.